हॅपी आहे ना पिलू? भैया हॅपी आहे ना? मामा आलाय. हा बॉस आ गया, बॉस बॉस.
पाय पकडा मामाचे, पाय पकडा, ए, पाय पकडा.
स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डोम. तर कशात यूट्यूब फॅमिली आहे हो तुम्ही सगळे मस्त मजेत असाल, मी पण खूप मस्त मजेत आहे. तर फायनली वीस दिवसानंतर भाऊ आलेला आहे पुण्याला परत. माझा माझी तब्येत पण ठीक नाही आहे फिलहाल. पावसामध्ये भिजून भिजून पुण्यामध्ये कंटिन्यू दोन दिवसापासून पाऊस चालू आहे. सारखं कामावरनं यायचं, घरी जायचं, यायचं, पिल्लूला घ्यायला जायचं, त्याच्यामुळे तब्येत पण ठीक नाही. सर्दी झालेली आहे म्हणून आवाज थोडासा तसा येतो आहे माझा. आता औषध घेऊन झोपेन मी आणि मग पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये तुम्हाला मी दिसेल. बाय.
कोण?
होला.
थांब.
हां भैया, पिल्लू दोघं जण गळे पडा मामाच्या. थांब आता.
कशी आहेस? बरी आहेस का?
हम्म.
ए बाबा.
तर माझ्या भावाला वापस कामावरनं कॉल आला होता की कामाला ये म्हणून. तर तो आलेला आहे वीस दिवसानंतर. एक तारखेला तो गेलता, आज आहे वीस तारीख. आणि माझा भाऊ आलेला आहे सोलापूरवरून. तर मी खूप जास्त हॅप्पी आहे. हे बघू शकता तुम्ही. वीस दिवस मी खूप मिस केले, खूप म्हणजे खूप मिस केले. आणि फोन लावून खूप त्रास दिला हा तिकडून मला. आठवण यायला लागली, आठवण यायला लागली म्हणून मग फायनली बोलून घेतलं आमच्या हिरोला, आमच्या ब्रदरला. पोरं पण खूप जास्त खुश आहेत भावाला बघून. दोन्ही पण श्रेया श्रेयश दोघंजण खूप जास्त खुश आहेत. बघू शकता तुम्ही मामाला घेऊन,
सोड ग.
कारण त्यांना पण त्रास देणारं कुणी नव्हतं.
यो यो.
तर फायनली मिळालेलं आहे. त्याला त्यांनी त्रास देत आहे, त्याला त्यांनी त्रास देत आहे. बघू शकता तुम्ही. उचलून
उचलून घे.
आमची पिल्लू पण खूप मिस केली मामा. मामाला हॅपी आहे ना पिल्लू?
Happy birthday.
happy आहे. मिस करत होतो आम्ही भावाला, तर फायनली आलेला आहे. खूप जास्त हॅपी आहे मी. दुपारच्या ट्रेननं बसला होता, आता संध्याकाळ झालेली आहे. दोनला बसला होता, सात वाजता पोहोचलेला आहे तो.
Cheating cheating.
हां
मग त्यांनी मला गिफ्ट परत विचारले काय देता, मी म्हणलं, त्याने म्हणलं गिफ्ट. मग मी म्हणले ते गिफ्टच्या आत काय देता, मग त्याने मला ते सांगत नसते. मग त्याला तर काय म्हणतात गिफ्ट, म्हणून ना मी म्हणले की मला अजून एक ट्रॉफी दे.
<laughs> तर काकूला पण आत्ता कॉल करून कळवलेला आहे की ओंकार पोचलेला आहे म्हणून. खूप जास्त हॅप्पी, खूप खुश आहे. जातानाच खूप तो रडत होता मला नाही जायचं आहे म्हणून, पण आता आलेला आहे तर खूप जास्त हॅप्पी आहे. मी पण खूप जास्त हॅप्पी आहे आजपासून, कारण वीस दिवसापासून माझं मी माझं मन बिलकुल पण लागत नव्हतं आहे.
माझा मामा कवापासून आला होता.
तर मी वीस दिवसापासून खूप म्हणजे खूप अपसेट होते, खूप टेन्शन टेन्शन होत होतं मला. तो नव्हता तर तो गेलता, तर परत त्याला कामावर कॉल आले म्हणून तो परत आलेला आहे. तर आता बरं वाटायला लागलं आहे, कारण सवय पडून गेली ती मला ओंकार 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 म्हणायची. आणि घर पण इतकं एकटं वाटत होतं मला, घरात कोणी नव्हतं तर बिलकुल पण बरं वाटत नव्हतं मला. तर आता आलं आहे तर खूप जास्त हॅप्पी आहे. तर चला आता उद्यापासून आमच्या घरात नवीन नवीन कारनामे सुरू होतात आमच्या भावाचे. कसं वाटलं कमेंटमध्ये कळवा आणि भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. माझी तब्येत.